निसर्गाचे महत्त्व आणि धार्मिक श्रद्धा यांचं अनोखं मिश्रण असलेला एक फुल धारेश्वराला हा उपक्रम धायरी परिसरात शिववंदना मित्र परिवार धायरी आणि न्यू आर्य फाउंडेशन पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत नागरिकांना मोफत फुलझाडे वाटप केले जात आहेत. या पर्यावरणपूरक उपक्रमाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. आतापर्यंत पाचशे पन्नास नागरिकांनी या मोफत फुलझाडांसाठी आपली नोंदणी केली आहे. नागरिकांनी फुलझाड घरी घेऊन जावे, त्याची काळजी घेऊन त्याचं संगोपन करावं आणि झाडाला आलेलं पहिलं फूल धायरी येथील धारेश्वर महादेव मंदिराला अर्पण करावे, हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. या उपक्रमांतर्गत फुलझाडे वाटपाची सुरुवात सहा ऑक्टोबरपासून झाली आहे. सलग तीन दिवस हे वाटप सुरू राहणार आहे. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत व्यंकट साई होंडा शोरूम धायरी येथे या कार्यक्रमाचं आयोजन प्राज भिलारे, संस्थापक शिववंदना मित्र परिवार यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. या उपक्रमास व्यंकटसाई होंडाचे संतोष कदम यांचे सौजन्य लाभलंय. निसर्ग आणि अध्यात्माची जोड देणाऱ्या या उपक्रमाबद्दल धायरी परिसरात कौतुक होतंय. दिव्यांश लँडस्केप सर्व्हिसेसचे स्वप्नील भोंगळे यांच्यातर्फे ही फूल उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
नमस्कार. एक फुल धारेश्वराला मोफत फुलझाडे वाटप हा उपक्रम शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण धायरी व परिसरामध्ये लॉन्च केलेला होता. या उपक्रमाला साडे पाचशेपेक्षा जास्त नोंदणी ही झालेली आहे आणि वृक्षांची प्रत्यक्ष वाटप हे आम्ही आजपासून सुरू करत आहोत. आज, उद्या, परवा तीन दिवस सकाळी दहा ते सात या वेळेमध्ये व्यंकटसाई होंडाच्या शोरूममध्ये आपण हे वृक्ष वाटप करणार आहोत. लोकांनी पर्यावरण संवर्धनासाठी जागरूक असावं व त्याची सुरुवात घरापासून व्हावी या उद्देशाने आम्ही हा सदर उपक्रम सुरू केलेला आहे. लोकांनी आमच्याकडून फुलझाड न्यावं, त्याची लागवड करावी, त्याचं छान संगोपन करावं आणि त्या फुलझाडाला आलेलं पहिलं फुल हे श्री धारेश्वर महादेवाच्या चरणी अर्पण करावं, हा या उपक्रमामागचा हेतू आहे.
प्रमोद मदाल. अतिशय छान उपक्रम राबवलेला आहे प्राज भिलारे आणि शिववंदना मित्र परिवारातर्फे. तसंच याला व्यंकटसाई होंडाचं खूप मोठं सहकार्य आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो की आत्ता झाडं देण्याची खूप सुरू झालेली आहे पद्धत वाढदिवसाला वगैरे, पण ते झाड पुढं काय होतं त्याचं काय नाही याचा फॉलोअप कुठेही नाही आहे. तर यांच्या उप उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला फूल येईपर्यंत ते झाडाचं आपण संगोपन करायचं आहे आणि ते फूल धारेश्वराला व्हायचं आहे. याचा अर्थ त्या फुलाचं संगोप झाडाचं संगोपन नक्कीच पुढे होणार आहे. असा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे. त्यामुळे हा थोडासा वेगळा उपक्रम वाटला, छान उपक्रम आहे.